मागील भागामध्ये आपण बघितलं. हो, पण आम्ही. अंजू, पाया पडताना पदर मुद्दाम बाजूला कर, नाहीतर टोमणे ठरलेलेच आहेत. मला पण बसले होते आणि अजूनही बसतात. अपर्णा मानेला झटका देत म्हणाली आणि कसंतरी हसली. मी तुमच्या आधी नंबर नाही लावणार वहिनी. मी आधी काकी होणार आणि मग आई. अंजू अपर्णाच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली. पुढे. काकी होण्यासाठी मला आणि यांना नीट वेळ भेटला पाहिजे ना? टांगती तलवार असतेच मानेवर. अपर्णा खेदाने म्हणाली. डोंट वरी, होईल सगळं ठीक. अंजू हसून धीर देत बोलली. अपर्णाने पण हसून दिलं. कदाचित मला काकी म्हणणार कोणी आल्यावर योग असेल माझा. ती पुन्हा हसून म्हणाली आणि मग भुवया उडवल्या. काहीतरीच वहिनी. अंजू लाजत म्हणाली. दोघीही सोबतच हसल्या. अंजूला बाहेर बोलवलं गेलं. लग्नाला अन पूजेला न आलेल्या गावातल्या स्त्रिया सूनमुख बघण्यासाठी आलेल्या होत्या. अंजू बाहेर पहिल्यांदा आजींच्या पाया पडली. तिच्या मानेवरचं निशाण बघून आजी मोठ्या आनंदात म्हणाल्या, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. अंजू लाजतच अहिल्याबाईंजवळ जाऊन बसली. सगळ्या स्त्रिया अंजूचं कौतुक करून तिला आशीर्वाद देऊन गेल्या. चला, ही चिंता पण मिटली. आता लवकरच पाळणा हलू देत देवा या घरात. आजी वर बघून हात जोडत म्हणाल्या. अंजूने चमकून पाहिलं त्यांच्याकडे. मागेच रुद्रांश हाताची घडी घालून उभा होता. तो भुवई उडवत हसला. तिने नजर चोरत खाली बघितलं. दुपारचं जेवण केल्यानंतर थोडासा आराम झाला. सगळेजण मग निरोप घेऊन मुंबईला निघाले. मुंबईला आले नाही तेच रुद्रांश डिपार्टमेंटकडे पळाला. अंजू रात्री त्याची वाट पाहून झोपी गेली. मध्यरात्री रुद्रांश आला. कपडे वगैरे बदलून तो अंजूला मिठी मारूनच झोपी गेला. सकाळी अंजू किचनमध्ये अहिल्याबाईंना मदत करत होती. त्या काही कामासाठी बाहेर गेल्या. तितक्यात रुद्रांश आला आणि त्याने अंजूला मागून मिठी मारली. अहो, बाजूला व्हा, चपाती करू द्यात मला. अंजू थोडंसं चिडून म्हणाली. रुद्रांश समजून गेला ती चिडलीय ते. काल तो उशिरा आला होता ना? सॉरी, अर्जंट काम होतं. तो तिच्या खांद्यावर हनुवटी टेकवत म्हणाला. ती थोडीशी शहारली. तिने तिच्या भावना आवरल्या. मी तुम्हाला काही बोललेय का? तुम्ही करा तुमचं काम आणि मला करू द्यात माझं. अंजू त्याला मागे सारत म्हणाली. रुद्रांशने गॅस बंद केला. अहो. ती काही बोलायच्या आतच त्याने तिला कमरेला धरून जवळ ओढलं. सॉरी बोललो ना मी. रुद्रांश तिची केसांची बट कानामागे सारत म्हणाला. नको मला तुमचं सॉरी. ती थोडंसं शहारून त्याचा हात झटकत म्हणाली. मग काय हवं? रुद्रांशने खट्याळ हसत विचारलं. अंजू थोडीशी लाजली, पण लगेच कंट्रोल करून निर्विकारपणे म्हणाली, काही नको, सोडा मला. आई येतील.
येऊ देत की, मी माझ्या बायकोसोबत आहे, रुद्रांश तिला अजून जवळ ओढत म्हणाला. बायको? काल रात्री बायको आहे हे लक्षात तरी होतं का? तुम्ही तुमच्या डिपार्टमेंटसोबतच लग्न केले असं वाटतं आता. ती कपाळावर आठी पाडत तणतणली. किती चिडतेस अगं? काल रात्री काही वेगळा प्लॅन होता का तुझा? रुद्रांशने विचारलं. अंजूचे डोळे मोठे झाले. त्याने मिश्किल हसत भुवया उंचावल्या. ती आता खरंच लाजली. ती त्याचे हात बाजूला करून वळणार तेच तो परत तिला जवळ घेत म्हणाला, का रोमॅन्टिक मूड खराब करतेस माझा? मला अजून माझा चहा पण नाही भेटला. घ्या गरम करून, अंजू बाजूला बघत म्हणाली. तो नको. आता इथून पुढे तू देतेस तो हवा, रुद्रांश तिला अजून जवळ ओढत म्हणाला. त्याच्या नजरेतले भाव बघून अंजू लाल पडली. तिने हसतच खाली बघितलं. लाजल्यावर खरंच खूप छान दिसतेस तू, आणि चिडल्यावर तर उफ, अजूनच कातील वाटतेस, तो तिची तारीफ करत म्हणाला. तुम्ही चिडून देताच कुठे? अंजू तोंड फुगवत म्हणाली. म्हणजे? त्याने न समजून विचारलं. ती त्याच्या नजरेत बघत म्हणाली, तुमची स्माईल सगळा राग घालवते माझा. त्याने नजरेनेच खरंच? विचारलं. ती बोलणार तेच, कुठे गेला हा? बाहेर अहिल्याबाईंचा आवाज आला. अंजूने घाबरून रुद्रांशकडे बघितलं. त्याने पटकन तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला किस केलं आणि बाजूला होऊन फ्रीजकडे वळाला. अंजू थक्क होऊन पाहत राहिली त्याला. ती गडबडून गॅसकडे वळाली. अहिल्याबाई आत आल्या. रुद्रांशला तिथे बघून त्या म्हणाल्या, अरे देवा, मी विसरलेच होते की तुझं लग्न झालंय. आता रोज रोज इथेच शोधावं लागेल तुला, नाही का? बरोबर आई, रुद्रांश लाडात येत म्हणाला. बदमाश, त्या त्याच्या हातावर मारत म्हणाल्या. थोड्या वेळासाठी नवरा नेते ग तुझा, त्या अंजूकडे बघून म्हणाल्या. आई, अंजू हसून म्हणाली. ती लाजून लाजून चांगलीच लाल झाली होती. रुद्रांश केसांमधून हात फिरवतच बाहेर गेला. अहिल्याबाई पण हसतच त्याच्या मागे गेल्या. अंजू हातांमध्ये तोंड लपवत हसली आणि मग गॅस सुरू करून चपाती करू लागली. काय काम होतं आई? रुद्रांशने बाहेर येऊन विचारलं. आज अंजूला घेऊन गावी जायचंय तिच्या, त्या म्हणाल्या. आई, आज गेलंच पाहिजे का? त्याने तोंड बारीक करत विचारलं. अरे गेलेच पाहिजे का म्हणजे? तिला 2-3 दिवस तरी तिकडे नको का राहायला तिच्या आईसोबत? त्या हातवारे करत म्हणाल्या. काय? अगं आत्ताच तर लग्न करून आली आणि आत्ता लगेच पाठवायचं पण? त्याने आश्चर्याने विचारलं. रीत आहे रुद्रांश, नंतर एकदा गुंतली संसारात की झालं, अहिल्याबाई उसासा सोडत म्हणाल्या. रुद्रांश थोडंसं थांबून म्हणाला, आई, 2-3 दिवसांनी नाही जमणार का? माझी नवीन केस राहू देत एक दिवस बाजूला, तिला सोडून ये आणि मग बस केस केस करत. त्या ओरडल्याच आता. रुद्रांशने डोक्याला थोडंसं खाजवत विचारलं, मीच गेलं पाहिजे का? म्हणजे काय? तूच नवरा आहेस ना तिचा? त्यांनी आवाज उंचावत विचारलं. रुद्रांश मग विचार करून त्यांना म्हणाला, मी एकदा जाऊन येतो डिपार्टमेंटमध्ये आणि मग जातो तिला घेऊन. चालेल? त्या मान हलवून म्हणाल्या, बर. आणि मी या पिशव्यांमध्ये काही वस्तू दिल्या आहेत, घेऊन जा जाताना. मी दिल्या म्हणून सांग. मी आणि तुझे बाबा जरा बाहेर चाललोय आज. बाहेर? त्याने विचारलं. त्यांच्या मामेभावाच्या मुलाचं लग्न आहे. दिवस त्यातच जाईल आमचा, म्हणून आत्ताच सांगते. अहिल्याबाई पिशव्या नीट ठेवत म्हणाल्या. ओके, भेटू मग रात्री. रुद्रांश त्यांना मिठी मारत म्हणाला आणि मग वर रूममध्ये गेला. रुद्रांश तयार झाला नाही तेच अंजू आली आणि दरवाजातच थांबली. रुद्रांश वर्दीत उभा होता तिथे. वर्दीमध्ये यांचा नादच खुळा. You are so lucky Anju madam. कसला रुबाबदार आणि हँडसम नवरा भेटलाय तुम्हाला. ती तशीच दरवाजाला खेटून एकटक त्याला बघत थांबली. रुद्रांशने केस विंचरता विंचरता मिररमधून अंजूला बघितलं. आत येऊन बघू शकतेस, तुझीच बेडरूम आणि तुझाच नवरा आहे. रुद्रांश गालामध्ये हसत म्हणाला. अंजू त्याच्या आवाजाने भानावर आली. ती ओशाळून हसत आत आली. तिने बेडशीट नीट करत विचारलं, तुम्ही लवकर याल ना आज? लवकर? काही स्पेशल करण्याचं ठरवलं आहेस का? रुद्रांशने हसतच विचारलं तिला. अंजू स्वतःशीच हसून मग विचारलं, आईंनी सांगितले ना तुम्हाला? वेडी आहेस का? आई कशाला आपल्यामध्ये पडेन? त्याने मागे वळून विचारलं. तिने हाताची घडी घालून त्याच्यावर नजर रोखली. रुद्रांश तिच्याजवळ येऊन म्हणाला, हो सांगितलं. तू एकदा नाही म्हण ना आईला. मी का नाही म्हणू? मला जायचंय माझ्या आईकडे. ती खांदे वळून ठसक्यात म्हणाली. माझा विचार कर ना, मी कसा राहणार तुझ्याशिवाय? रुद्रांश तिला कमरेला धरून जवळ घेत म्हणाला. काल रात्री राहिलात तसेच. अंजू त्याच्या शर्टच्या बटनावर बोटं फिरवत म्हणाली. बास ना आता, किती टोमणे देणारेस? त्याने वैतागूनच विचारलं आता. असा रुबाब झाडू नका, तुम्हीच चान्स देत आहात मला, कळलं ना? अंजूही चिडूनच म्हणाली. त्याने भुवया उंचावल्या. आवाज चांगलाच वाढला होता तिचा. तो मग स्मित करत म्हणाला, बर आता नाही देणार, प्रॉमिस. आता फक्त प्रेम करण्याचा चान्स. राहू देत, प्रेम करा तुमच्या डिपार्टमेंटवर. अंजू नजर दुसरीकडे करत म्हणाली. ते तर आहेच गं, माझं दुसरं घर आहे ना ते. तो गंभीरपणे म्हणाला. माहितीये मला, तुम्ही लवकर या, तोपर्यंत तयारी करते माझी. ती त्याच्या शर्टचं निघालेलं बटन पुन्हा लावत म्हणाली. त्याने तिच्याकडे तोंड पाडून बघितलं. अंजू आता त्याच्या गळ्यात हात टाकत म्हणाली, 4-5 दिवस तर जाते. 4-5? आई 3 बोलली. त्यामुळे चौथ्या दिवशी मी लगेच घेऊन येणार आहे तुला इकडे. तो तिच्या कमरेभोवती मिठी टाकत म्हणाला. एवढीच ओढ आहे माझी तर तुम्ही पण राहा माझ्यासोबत 3 दिवस तिथे. ती भुवया उडवत म्हणाली. रुद्रांश बळच हसला आता. मग कशाला नाटकी करता एवढी, सरा बाजूला. अंजू त्याला ढकलत ओरडली. ती जाणार तेच तो तिला जवळ ओढत म्हणाला, अगं किती चिडतेस, आधी तर तू अशी नव्हतीस. तुमच्यामुळे बदलले. लग्नानंतर लोक लगेच हनीमूनला जातात आणि माझा नवरा. ती वैतागून म्हणाली आणि लगेच तोंड वाकडं करून मानेला झटका दिला.
तुला हनीमूनला जायचंय का? अगं मग तसं बोल ना. मी आत्ता तिकीट बुक करतो, रुद्रांश गालामध्ये हसत म्हणाला. अंजूचे डोळे विस्फारले गेले. मी कुठे बोलले मला जायचंय म्हणून? तिने भुवया जुळवत विचारलं. तो आलेलं हसू दाबत म्हणाला, आत्ताच तर बोललीस. मी खरंच बोलतोय अगं. तुला कंट्रोल होत नसेल तर. तुम्ही जा तिकडे, अंजू त्याला ढकलत म्हणाली. तिने लगेच लाजून हातांनी चेहरा झाकला. रुद्रांश आता मोठ्याने हसला. तो तिला जवळ घेत म्हणाला, मी येतो दुपारी, जाऊ मग गावी. हम्म. तिने हात खाली घेत हुंकार भरला. नजर खालीच होती तिची. थोडा वेळ शांततेत गेला. तिने नजर वर केली तर रुद्रांश तिच्याकडे बघत होता. असे का उभे आहात? जायचे ना? हो, पण जाण्याआधी एक, तो गालामध्ये हसत म्हणाला. बिलकुल नाही, अंजू डोळे मोठे करत म्हणाली. ती त्याचा हात बाजूला करणार तसा तो तिला परत जवळ ओढत म्हणाला, एकच. ठीक आहे, डोळे बंद करा मग, अंजू लाजत म्हणाली. रुद्रांशने लगेच खुश होऊन डोळे बंद केले. अंजू क्षणभर त्याच्या गोरापान हँडसम चेहऱ्याला बघत राहिली. लवकर, रुद्रांश एक्सायटेड होऊन म्हणाला. अंजूने हात वर करून त्याच्या तोंडात हळूच मारलं आणि पटकन खाली वाकून त्याच्या मिठीतून बाहेर निघाली. हे काय होतं? त्याने डोळे उघडत विचारलं. तुम्हीच बोलात ना एकच, असं बोलून अंजू मोठ्याने हसायला लागली. तू, रुद्रांश तिच्याकडे पळणार तशी ती ओरडत बाथरूममध्ये पळाली आणि तिने दरवाजा लावून घेतला. आत्ता जातोय मी, पण याचा बदला मी घेणार दुपारी, तू बघत राहा, रुद्रांश धमकीवजा बोलला तिला. तो मग हसतच बाहेर गेला. अंजू पण आत हसत होती. तीही मग थोड्या वेळाने बाहेर आली. अंजूने तिची बॅग भरली. आज घरात एकटीच असल्याने तिला बोर होत होतं खूप. ती मग घरातलं काही ना काही काम करत बसली. नंतर तिने पियाला कॉल केला. बऱ्याच वेळ ती त्या तिघींसोबत गप्पा मारत बसली. नंतर मोबाईल बाजूला ठेवून ती बेडवर पडली. तिला थोड्याच वेळात झोप लागून गेली. रुद्रांश दुपारी आला. अंजूला झोपलेलं बघून त्याने आवाज न करता त्याचं उरकलं. नंतर तो हळूच तिच्या शेजारी जाऊन आडवा झाला. त्याने तिच्या चेहऱ्यावर आलेले केस हलक्या हाताने बाजूला केले. हातावर डोकं टेकवून तो तसाच तिच्या गोंडस चेहऱ्याला बघत राहिला. कमालीचा सुकून भेटत होता तिला बघून. आज डिपार्टमेंटमध्ये कितीतरी वेळ तिची आठवण आली होती. आता 3 दिवस ती नसल्यावरच तो कसा काय दम काढणार होता काय माहीत. अंजूला जाग आली. ती डोळे चोळत उठणार तेच तिला तिच्या अंगावर काहीतरी जाणवलं. तिने उठून पाहिलं तर पोटावर हात होता तिच्या. तिने हसतच बाजूला बघितलं. रुद्रांश तिच्याकडेच बघत होता. कधी आलात? तिने हसून विचारलं. झाला थोडा वेळ. तू कशाला उठलीस?
किती क्यूट दिसत होतीस झोपेत, तो तिचा गालगुच्चा घेत म्हणाला. अंजू गोड हसली. ती त्याचा हात बाजूला करणार तेच त्याने तिला खांद्याला धरून पुन्हा खाली झोपवलं. अहो काय, मला उरकायचंय अजून, अंजू त्याचे हात बाजूला करत म्हणाली. नको ना जाऊस, रुद्रांश इवलसं तोंड करत म्हणाला. तुम्ही ना परत सुरू होऊ नका, चला व्हा बाजूला, अंजू उठत म्हणाली. तो तिला परत झोपवत म्हणाला, 3 दिवस नसणार आहेस तू. हो मग? तिने विचारलं. मी 3 दिवस कसे काढणार तुझ्याशिवाय? तो पुन्हा तोंड पाडत म्हणाला. ती आता डोळे गोल फिरवून म्हणाली, परत तेच, मी बोलले ना तुम्ही चला तिकडे. तुला माहिती मी नाही येऊ शकत, तो गंभीर होत म्हणाला. अंजूने त्याच्याकडे बारीक नजर करून बघितलं. माझे 3 दिवस चांगले जावेत म्हणून, तो तिच्या हातांवर हात फिरवत म्हणाला. ती त्या उबदार स्पर्शाने जोरदार शहारली. चांगलीच तिच्या हृदयाची धडधड वाढली. ती त्याची नजर चुकवत म्हणाली, उशीर होईल परत. त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवत तिला गप्प केलं. तो आता एकटक बघू लागला तिला. त्याच्या नुसतं तसं बघण्यानेच अंजूच्या पोटात गुदगुल्या झाल्या. तिने लाजून बाजूला मान करत डोळे बंद केले. रुद्रांशचंही हृदय धडधडत होतं. समोर तिची गोरीपान निमुळती मान होती. त्याला कंट्रोल झालं नाही. त्याने हळूच खाली झुकून तिच्या मानेवर ओठ टेकवले. अंजूने दचकून डोळे उघडले आणि त्याला थोडंसं ढकलून त्याच्याकडे बघू लागली. तिचं हृदय आता अजून जोरात धडधडू लागलं. त्याच्या नजरेतली आतुरता बघून गाल सरसर गुलाबी होऊन गेले तिचे. अंगावर मोरपीस फिरू लागले आता. तो तिच्या चेहऱ्यावर हात ठेवत हसला. तिने त्याचा हात घट्ट पकडत डोळे बंद केले. त्याने पुढे होऊन तिच्या ओठांवर ओठ टेकवले. हळूहळू ती त्याच्या विश्वात हरवून गेली. थोड्या वेळाने रुद्रांश बाजूला झाला. अंजू डोळे बंद ठेवून दीर्घ श्वास घेत होती. त्याने तिच्या चेहऱ्यावर बोट फिरवलं तशी ती शहारून लाजली आणि लगेच त्याच्या मिठीत शिरली. रुद्रांशनेही तिला मिठी मारून जवळ घेतलं. अंजू मामी, तानी ओरडली तसे दोघांनीही दचकून डोळे उघडले. अंजू मामी, तानी आवाज देत रूममध्ये आली. तिला बघून दोघेही पटकन उठले. ते बाजूला होणार तसे परत एकमेकांवर आदळले. अंजूचं मंगळसूत्र त्याच्या शर्टमध्ये गुंतलेलं होतं. असं जाऊ नये राजा, पूर्वी तिच्या मागून येत म्हणाली. या दोघांना जवळ बघून ती पटकन वळत ओरडली, सॉरी सॉरी, मला माहीत नव्हतं की. पिल्लू चल खाली. पूर्वी त्यांच्याकडे न बघताच तानीला घ्यायला गेली. हे दोघेही गडबडून मंगळसूत्र सोडवत होते. ताई तसं काही नाही, रुद्रांश गडबडतच म्हणाला. पटकन काढा ना, अंजू त्याच्याकडे बघून हळूच ओरडली. काढतोय की, तोही थोडंसं वैतागून म्हणाला. त्याने पटकन मंगळसूत्र ओढलं आणि त्याचं बटन तुटलं. ते दोघेही पटकन बेडवरून खाली उतरले. ताई बघू शकतेस तू आता, रुद्रांश पाठ करून उभ्या असलेल्या पूर्वीला म्हणाला. तुम्ही बेडवर काय करत होतात? मामा, तू मामीला किस्सी देत होता का? तानीने निरागसपणे त्यांना विचारलं. ए बदमाश.
पूर्वी तिच्या तोंडावर हात ठेवत ओरडली. तिने समोर बघितलं. अंजू आता लाजून लाल गुलाबी झाली होती. ती पटकन तिची साडी घेऊन बाथरूममध्ये पळाली. दरवाजा तरी लावायचास, पूर्वी इशारा करतच म्हणाली. ती हसली तसा रुद्रांशही लाजतच हसला. या खाली आहोत आम्ही, चल गं, पूर्वी मानेला झटका देत म्हणाली. ती तानीचा हात पकडूनच तिला घेऊन खाली गेली. रुद्रांश डोक्याला हात लावत स्वतःशीच हसला. त्याने त्याचं शर्ट काढले. तो कबर्डमध्ये दुसरं शर्ट शोधू लागला. अंजू साडी बदलून आली. समोर रुद्रांशला शर्टलेस बघून ती जाग्यावरच थबकली. त्याच्या पिळदार बाहूवर नजर टिकली गेली तिची. रुद्रांश एक शर्ट घेऊन बाजूला झाला. तशी दोघांचीही नजरानजर झाली. अंजू गडबडून लगेच मिररकडे वळाली. कंगवा घेऊन ती केस विंचरू लागली. रुद्रांश शर्ट घालत हसला. तो मग तिला मागूनच मिठी मारत म्हणाला, मला वाटलं नव्हतं असं काही होईल पण. आता कंट्रोल करणं मुश्कील आहे. तिकडून आलीस की आपण लगेच हनीमूनला जायचं, चालेल ना? अंजूने समोर मिररमध्ये पाहिलं. रुद्रांश तिच्याकडे बघूनच हसत होता. तिने लाजूनच दोन्ही हातात चेहरा झाकला. दोघेही खाली आले. रुद्रांश अंजूची बॅग घेऊन बाहेर गेला. सॉरी अंजू, तू जातेस आणि मी दिवसभर नव्हते, पूर्वी दिलगिरी व्यक्त करत म्हणाली. सॉरी काय त्यात ताई, अंजू हसून म्हणाली. मी पण येऊ तुमच्यासोबत? तानीने तिला विचारलं. अंजू हो बोलणार तेच पूर्वी म्हणाली, पिल्लू यायला रात्र होईल. मामीला आणताना जा तू, ओके? ओके. मामी, मला येताना काय आणणार? तानीने उत्साहात विचारलं. डोळेही बरेच मोठे झाले होते. काय आणू सांग? अंजूने तिच्यासमोर बसत विचारलं. मला आठवत नाहीये. तू ना तुला आवडतं ते आण माझ्यासाठी, तानी खांदे उडवत म्हणाली. ओके, मी खूप मिस करेन तुला, अंजू तिला जवळ घेत म्हणाली आणि तिने तिच्या गालावर ओठ टेकवले. मी पण मिस करणार, तानी हसून बोलली. रुद्रांश अहिल्याबाईंनी दिलेल्या पिशव्या कारमध्ये ठेवून आला. सावकाश जा रे आणि उशीर झाला तर थांब आज तिथेच, पूर्वी रुद्रांशला काळजीने म्हणाली. हे नका सांगू ताई तुम्ही. अर्धी रात्र झाली तरी ते पळत येतील इकडे. त्यांच्याशिवाय डिपार्टमेंट चालतंच कुठे? अंजू थोडंसं नाराज होत तणतणत म्हणाली. अरेरे काय रुद्र तू, आतापासूनच तक्रार, पूर्वी डोक्याला हात लावून हळहळ व्यक्त करत म्हणाली. जास्त दिवस नाही ताई, रुद्रांश हसत म्हणाला. अंजूला त्याच्या बोलण्यातला अर्थ कळला. तिने हसून खाली बघितलं. बर चला, अजून उशीर नको, पूर्वी अंजूजवळ येत म्हणाली. काळजी घे, ती अंजूला मिठी मारत म्हणाली. तुम्ही पण, अंजू बाजूला होऊन हसत म्हणाली. रुद्रांश आणि अंजू त्या दोघींना बाय करून कारमध्ये गेले. दोघेही 2.5 तासानंतर अंजूच्या घरी पोहोचले. शीलाबाईंनी दोघांचीही नजर काढून घरात घेतलं. चहा नाश्ता झाल्यानंतर शीलाबाईंनी रुद्रांशला राहण्यासाठी आग्रह केला. परत येतील ते आई, खूप सुट्ट्या झाल्या आहेत ना त्यांच्या. आता थोडंसं कामाकडे पण लक्ष द्यायला हवं, अंजू शीलाबाईंकडे बघत म्हणाली. आवाजात त्याच्या कामाबद्दल खरंच काळजी दिसून येत होती. अरे वा, माझी मुलगी तर आत्तापासूनच तुम्हाला समजून घ्यायला लागली, शीलाबाई हसत म्हणाल्या. रुद्रांशनेही समाधानाने हसून अंजूकडे पाहिलं.
तो बोलण्याच्या आतच तिने त्याची बाजू मांडली होती. अंजू उठून आतल्या खोलीत गेली. शीलाबाईंनी रुद्रांशला आत जायला सांगितलं. रुद्रांश आत आला. अंजू त्याच्याकडे पाठ करून उभी होती. त्याने तिला खांद्याला धरून स्वतःकडे वळवलं तर ती रडत होती. वेडी आहेस का गं तू? रुद्रांश तिला जवळ घेत म्हणाला. त्याने तिला घट्ट मिठी मारली. अंजूनेही तिचे डोळे पुसत त्याच्या छातीवर डोकं टेकवलं. किती घाई होती इथे यायची आणि आता आलीयेस तर रडत बसलीयेस. तुमचं मुलींचं हेच कळत नाही आम्हाला. तो तिला कुरवाळत म्हणाला. तुम्हाला समजणार पण नाही. अंजू नाक ओढत म्हणाली. रुद्रांश हलकासा हसला. तो तिच्या डोक्यावर ओठ टेकवून म्हणाला, वेडी आहेस तू. 3च तर दिवस आहेत, न्यायला मीच येणार आहे ना? तोपर्यंत एन्जॉय कर आईसोबत. या पण लवकर, नाहीतर विसरून जायचे मला कामाच्या नादात. ती पडलेल्या आवाजात बोलली. असं कसं विसरेन? आपला हनीमून प्लॅन आहे ना? तो हसत म्हणाला. अंजूने हसून त्याच्या हातावर मारलं. त्याने तिला बाजूला करून तिचे डोळे पुसले आणि तिच्या कपाळावर ओठ टेकवले. थांबा ना आज. अंजू त्यांचा हात पकडून अगतिक होतच म्हणाली. अरेच्चा, आता तूच तर समजावलं आईला आणि आता तूच. तुला माहितीये ना? रुद्रांश असहाय्य होऊन म्हणाला. अंजूने परत भरल्या डोळ्यांनीच पाहिलं त्याच्याकडे. रडू नकोस ना, नाहीतर चल परत. तो तिचे डोळे पुसत म्हणाला. नाही. ती ओरडली. मग रडू नकोस, नाहीतर 3 दिवस तुझा रडका चेहरा आठवत राहील मला. एक चांगली स्माईल कर ना माझ्यासाठी. तो तिचा चेहरा ओंजळीत घेत म्हणाला. तिने लगेच हसून दिलं. दोघांनाही एकमेकांपासून दूर राहायचं नव्हतं. रुद्रांश एक दीर्घ श्वास घेऊन सोडला आणि लगेच तिचा चेहरा पुढे घेत तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तिने मोहरल्यासारखे डोळे मिटले. थोड्या वेळाने तो बाजूला झाला. तिचा सालस चेहरा नजरेत भरून घेतला त्याने. तिने हळूच डोळे उघडले. तिनेही नजर भरून त्याचा चेहरा बघून घेतला. बास? त्याने हसत विचारलं. तशी ती त्याच्या हातावर मारत म्हणाली. चला आता, उगीच उशीर होईल तुम्हाला. ते दोघेही मग बाहेर गेले. रुद्रांश कारमध्ये बसला. अंजू हात हलवून त्याला बाय करत होती. कार जातपर्यंत अंजू तिकडेच बघत होती. रुद्रांशसुद्धा तिला मिररमधून बघत होता. ती नजरेआड झाली तशी त्याने कारची स्पीड वाढवली. अंजू पण मग डोळे पुसून घरात गेली. रुद्रांश 9च्या आसपास घरी आला. त्याने बघितलं तर त्यांच्या घराचं गेट तुटलेलं होतं. आजूबाजूलाही दगड पडलेले होते. त्याने घाबरून कार पटकन आत घेतली आणि पळतच घरात घुसला. अहिल्याबाई, पूर्वी आणि समीर हॉलमध्ये डोक्याला हात लावून बसले होते. रुद्रांशला आता थोडीशी भीती वाटली, कारण तिथे नव्हते सौरभ आणि दिनेशराव.
सौरभ आणि बाबा कुठे आहेत आई? त्याने टेन्शनमध्ये विचारलं. अहिल्याबाईंनीही त्याच्याकडे बघितलं. त्या उठून त्याला मिठी मारून रडू लागल्या. आई काय झालंय? सगळं ठीक तर आहे ना? त्याने अजूनच टेन्शनमध्ये येत विचारलं. काहीच ठीक नाहीये रुद्र. आपला सौरभ, पूर्वी म्हणाली आणि परत रडू लागली. रुद्रांशला धडकी भरली. आई प्लीज रडणं थांबव, रुद्रांश अहिल्याबाईंना बाजूला करत म्हणाला आणि त्यांचे डोळे पुसून पुन्हा विचारलं, काय झालंय मला नीट सांगा ना. सौरभला पोलिसांनी पकडून नेलं, अहिल्याबाई हुंदके देत म्हणाल्या. काय? पण का? त्याने धक्का लागावा तसं विचारलं. सलोनीने त्याच्यावर रेप करण्याचा आरोप लावला, पूर्वी त्याच्याकडे बघून रडतच म्हणाली. रुद्रांशला नाव ऐकल्यासारखं वाटलं. त्याने आठवून विचारलं, सलोनी? ती लग्नाचं नाटक करून आली होती ती? हो तीच ती. मुकेश त्याला पकडून घेऊन गेले. कारण बाहेर इतके लोक जमले होते की त्याला नेलं नसतं तर आपलं घर, पूर्वी कशीबशी म्हणाली. ती पुन्हा खाली बघून रडू लागली. तुम्ही रडू नका, मी आहे ना. मी काही होऊ देणार नाही त्याला. बाबा तिकडेच आहेत का? रुद्रांशने त्यांना धीर देऊन विचारलं. हो, समीर म्हणाला. तुम्ही रडू नका प्लीज, मी आलोय ना आता. मी बघतोय काय करायचं ते. रुद्रांश अहिल्याबाईंच्या खांद्यावर हात ठेवून आश्वासकपणे म्हणाला. मी येऊ? समीरने उठत विचारलं. नाही नको, तू इथेच थांब यांच्यासोबत. मी बाबांना पण पाठवतो घरी. असं बोलून रुद्रांश लगेच बाहेर पडला आणि कार घेऊन डिपार्टमेंटकडे गेला. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.